बेपत्ता असलेल्या महिलेचा दागिन्यांसाठी खून करण्यात आल्याचं निष्पन्न झालं असून तिचा मृतदेह पुलावरून नदीच्या पात्रात वाहत्या पाण्यात फेकल्याचं आढळून आलं आहे.
रिक्षामध्ये प्रवासी म्हणून बसलेल्या महिलेला चोरी करण्याच्या उद्देशानं गळा दाबून जीवे ठार मारण्यात आलं. ही खळबळजनक घटना बाळीवेस ते लांबोटी पुलादरम्यान 27 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. साळूबाई नामदेव वाघमोडे, वय 60 असं मृत महिलेचं नाव असून तिच्या हत्येच्या गुन्ह्यात रिक्षा चालकासह एका विधिसंघर्षग्रस्त बालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलीस ठाण्याच्या दफ्तरी बेपत्ता नोंद असलेल्या महिलेच्या शोधकार्यात दागिन्यांसाठी खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं तिचा मृतदेह पुलावरून नदीच्या पात्रात वाहत्या पाण्यात फेकल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, कस्तुरबा मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे सकाळी साळूबाई नामदेव वाघमोडे या भाजी विक्रीच्या उद्देशानं आल्या होत्या. दुपारी 2च्या सुमारास बाळीवेशीतून कोणासही काही न सांगता त्या निघून गेल्या. त्यांच्या आप्तेष्ट आणि नातेवाईकांकडे शोध घेतल्यानंतर त्या मिळून न आल्यानं मुलगा अशोक वाघमोडे, राहणार स्वागतनगर, सोलापूर यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात यासंबंधी अर्ज दाखल केला. गेल्या 15 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिलेचा शोध घेत असताना तपास अधिकाऱ्यांना जी माहिती मिळाली त्या आधारे एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दीपक साळुंखे, वय 40, राहणार जयमल्हारनगर, बाळे असं या गुन्ह्यातील संशयित आरोपीचं नाव आहे. आरोपी दीपक साळुंखे यानं त्याच्यासोबत असलेल्या विधिसंघर्षग्रस्त बालकासह बाळीवेशीत MH 13 CT 5482 या क्रमांकाच्या रिक्षामध्ये भाजी विक्रेत्या साळूबाई नागेश वाघमोडे यांना बसवून घेऊन जात असताना त्या रिक्षात दीपक यानं चोरी करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं साळूबाईचा गळा दाबला. हत्येनंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. हा थरारक प्रकार एवढ्यावरच न थांबता त्या रिक्षामधून दोघांनी त्यांचा मृतदेह पुणे सोलापूर हायवेवरील लांबोटी येथील सीना नदीच्या पुलावर जाऊन पुरावा नष्ट करण्यासाठी पुलावरून खाली नदीच्या वाहत्या पाण्यात फेकून दिला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक नागेश येळे यांनी फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी दीपक साळुंखेसह दोघांविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.